बोला. अजून कोणी कमी दिसली चेहरा दिसला आहे का नाही?
नाही हम्म.
लाईट मध्ये बस ना.
चेहऱ्याला मी आत्यांक देणार आहे जागेवर.
येतो मला वाटतं तुम्ही दोघे दोघे दिसायचं कोण आलं तर.
तो तुम्ही पावडर लाव.
मग याच्यावर बसा.
पावडर लाव.
आणि
तो ते आरसा इकडे आहे का माझ्यापाशी आहे?
अरे माझ्या हाताकडे
<laughs> आता याच्यात नाही.
नाही नाही, अजून कुणीच नाही आलं.
फेस कॅमेरा सविता ताई.
आपण
हॅलो, नमस्कार. बाजीराव दादा बोलतायत. मच्छिंद्र भाऊ नमस्कार, कशा आहात आपण? लाईक डन बाजीराव दाजी, धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ धन्यवाद. धन्यवाद सर्वांना दादा ताईचं धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. ताई धन्यवाद. जय शिवाजी, जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद. ताई बोलतात बच्चन मच्छिंद्र दादा नमस्कार. भाग्यश्री ताई बोलतात मच्छिंद्र दादा नमस्कार, धन्यवाद. मच्छिंद्र दादा बोलतात सविता ताई नमस्कार, नमस्कार. मच्छिंद्र दादा बोलतात भाग्यश्री ताई नमस्कार. हे बघा वहिनी, तात्या दादाच्या वहिनी आलेल्या आहेत माझ्याकडं, बघा त्यांना पण नमस्कार करा. ह्या वहिनी तात्या दादाच्या वहिनी.
सोड.
असं
असं फिर.
या वहिनी. हॅलो म्हणतात मी पकडते.
माझा ए बॉटल आण.
बॉटल नको. भाग्यश्री ताई बोलतात लाईक डन. ह्या वहिनी बघा, तात्या दादाच्या वहिनी आहेत, नमस्कार करा.
बायको.
हा ता तात्या दादाची मिसेस आहेत, माझ्या वहिनी आहेत. बोला, रावडे वहिनी आहेत, रावडे वहिनी. भैरव पेलवान आलेले आहेत साहेब नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. माननीय श्री आमदार मच्छिंद्र शिंदे.
थोडं जवळ जवळ बसता का तुम्ही?
हम्म, एक दिसते, बोल, सोड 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 सोड. ते बोलतात माननीय मच्छिंद्र राम शिंदे राम राम आणि शुभरात्री, धन्यवाद साहेब. थांब ना, एक सोड नको तुझं. आणि अर्चना ताई बोलतात जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद.
दोन मिनिटं घ्या तुमचं.
आणि इकडे या, दिसायसाठी चालते. आणि तात्या दादाचं पण आगमन झालं आहे. तात्या दादा नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. जय शिवराय, जय शंभूराजे, धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ बोलतात जेवण झाले आहे का? नाही नाही, जेवायचं अजून. भाग्यश्रीचा सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. मच्छिंद्र बाबा बोलतात बाळदादा नमस्कार. नमस्कार बाळदादा, धन्यवाद. हे रावडे वहिनी आहेत, त्यांना पण नमस्कार करा. आणि तात्या दादा बोलतात लाईक डन. लाईक डन केल्याबद्दलही धन्यवाद दादा आणि लाईव्ह आल्याबद्दलही खूप खूप धन्यवाद. भाग्यश्री ताई बोलतात तात्या भाऊ लाईव्ह बंद केली का? अनुराधा ताई बोलतात नमस्कार. नमस्कार अनुराधा ताई. ह्या रावडे वहिनी आहेत तात्या दादांची मिसेस, ते आलेल्या आहेत मला भेटायला. मच्छिंद्र दादा बोलतात नमस्कार वहिनी साहेब. नमस्कार बोलतात तुम्हाला.
नमस्कार.
आणि तात्या दादा बोलतात मच्छिंद्र दादा हार्दिक स्वागत, अभिनंदन. धन्यवाद दादा. मच्छिंद्र दादा बोलतात तात्या भाऊ नमस्कार. आणि रेखाताई पण आलेल्या आहेत. रेखाताई नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. हे बघा रेखाताई माझ्या वहिनी. आणि मच्छिंद्र दादा बोलतात तात्या भाऊ जेवण झाले आहे का? आणि दादा बोलतायत सविता ताईच्या लाईव्ह सभेला सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. धन्यवाद दादा. रेखाताई बोलतात वहिनी नमस्कार.
नमस्कार नमस्कार रेखाताई.
आणि मच्छिंद्र भाऊ बोलतात सविता ताईच्या लाईव्हचा बुलंद आवाज, सन्माननीय आमचे मित्र तात्या भाऊ यांचे खूप सहर्ष स्वागत करण्यात येत आहे. धन्यवाद भाऊ. आणि अनुराधा ताई बोलतात छान आहे वहिनी. हो बघा वहिनी, वहिनी पण खूप सुंदर आहेत. आणि तात्या भाऊ दादा बोलतात रेखाताई आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद दादा. रेखाताई बोलतात कशा आहात हो वहिनी? वहिनी मस्त आहात आहेत, ठीक आहेत. आणि दादा बोलतात कल्पना नमस्कार करा सर्वांना. हो सर्वांना नमस्कार केला आहे दादा. रेखाताई बोलतात दादा दादा नमस्कार. भाऊ बोलतात एकच दाजी बाजीराव दाजी, एकच दाजी बाजीराव दाजी. धन्यवाद भाऊ. आणि बारीकराव धैर्यशाली मैदान मारे साहेब नमस्कार, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. रेखाताई नमस्कार आणि शुभरात्री. आणि अनुराधाताई बोलतात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तात्या दादा बोलतात नमस्कार. नमस्कार दादा. आणि रेखाताई बोलतात बाजीराव दादा नमस्कार. आणि आमचे साहेब बोलतात माननीय आमदार श्री तात्या भाऊ राम राम आणि शुभरात्री. रेखाताई बोलतात मच्छिंद्र दादा नमस्कार. बा साहेब बोलतात अनुराधाताई नमस्कार आणि शुभरात्री. आणि राकेश भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप आभार आणि खूप खूप स्वागत आहे. त्या आहेत तात्या भाऊच्या मिसेस, माझ्या वहिनी रावडे वहिनी. आणि ताई नमस्कार, लाईक डन. धन्यवाद भाऊ. राकेश भाऊ बोलतात मी हसतो तुम्ही पण हसायला पाहिजे. हो खूप हसतोय आम्ही पण, तुम्ही पण हसा. धन्यवाद भाऊ. मच्छिंद्र भाऊ बोलतात रेखाताई नमस्कार. राकेश भाऊ बोलतात मी मुंबईकर आहे आणि कोकणकर आहे. हो भाऊ आम्ही पण मुंबईकरच आहोत. धन्यवाद. आणि दादा बोलतात राकेश दादा नमस्कार, स्वागत लाईव्हमध्ये, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद दादा. राकेश भाऊ बोलतात रेखाताई नमस्कार. राकेश भाऊ बोलतात तात्या भाऊ नमस्कार.
आणि रेखाताई बोलतात जेवण झालं का ताई वहिनी? नाही हो, जेवायचं आहे आता, लाईव्ह बंद झाली का जेवणार आहे. आणि मच्छिंद्र बाबा बोलतात सविता ताईच्या लाईव्हला धन्यवाद. तात्या दादा बोलतात अनुराधा ताई नमस्कार, खूप खूप स्वागत आणि धन्यवाद. मच्छिंद्र बाबा बोलतात लाईक डन शेअर करा, धन्यवाद. रेखाताई बोलतात राजेश दादा रामकृष्ण हरी, धन्यवाद. तात्या दादा बोलतात छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, धन्यवाद दादा. रेखाताई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. सत्यवान खरे साहेब आलेले आहेत, ते बोलतात राकेश म्हात्रे भाऊ नमस्कार आणि शुभरात्री. सपोर्टिंग कमेंट रेखाताई धन्यवाद. आणि दीप्ती पण आलेले आहे, दीप्ती बाळ धन्यवाद, खूप खूप स्वागत. आणि मच्छिंद्र भाऊ बोलतात लाईक करा शेअर करा, धन्यवाद भाऊ. रेखाताई धन्यवाद. दादा बोलतात सत्यवान दादा नमस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत अभिनंदन, धन्यवाद दादा. रेखाताई धन्यवाद. बसा. आणि सविता ताई मच्छिंद्र भाऊ बोलतात सविता ताई आज जेवण काय आहे? बसा, मी वाचते बसा, मी बी दिसते त्याच्यात मात्र बसा.
तुम्ही वाचा.
दहाच मिनिटं द्यायचे आपल्याला, जास्त नाही. आणि सत्य मच्छिंद्र दादा बोलतात सविता ताई जेवण काय बनवले आज? तिखटपुरी, चपाती, आमरस, बेसन या जेवायला. सत्यवान भाऊ सत्यवान साहेब बोलतात सॉरी भाग्यश्री ताई नमस्कार आणि शुभरात्री. कोलडे श्रीकांत रेखाताई धन्यवाद. आणि बाजीराव दादा नमस्ते, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद, धन्यवाद,
बॅकपॅक केली.
धन्यवाद रेखाताई. अनुराधाताई नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद. आणि संजू साहेब म्हणतात नवदीप ताई नयन नव नयनदीप ताई नमस्कार, नयनदीप ताई नमस्कार, धन्यवाद खूप खूप आपल्या लाईव्हला आल्याबद्दल आणि खूप खूप स्वागत आहे दाजी बाजीराव दाजी धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ रेखाताई धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ बोलतात ते कोटे जय मल्हार. दादा बोलतात रामकृष्ण रामकृष्ण धन्यवाद. अनुराधा ताई बोलतात रामकृष्ण हरी धन्यवाद. आणि शालूताई पण आलेल्या आहेत, राधे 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 शालूताई खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार आल्याबद्दल. रेखाताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. शालूताई धन्यवाद. दीप्ती धन्यवाद बाळा. आणि साहेब बोलतात शालू दीदी नमस्कार, शालू दीदी नमस्कार, धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ ताते भाऊ जेवण झाले का? पुणे पुणे धन्यवाद. अनुराधाताई नमस्ते तात्या भाऊ धन्यवाद. आणि गरुडाताई यमुनाताई पण आल्या आहेत, यमुनाताई नमस्कार धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. रुपाताई पण आलेल्या आहे, सविता ताई सविता नमस्कार हो. रुपाताई नमस्कार हो. हे बघा तात्या भाऊ दादाच्या मिसेस रावडे वहिनी.
आणि मच्छिंद्र भाऊ बोलतात आम्ही आम्ही पुणेकर सर, धन्यवाद. आणि रुपाताई बोलतात लाईक डन, धन्यवाद ताई. कोळीवाडा शान, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. अनुराधा ताई धन्यवाद. लाजू नका वहिनी, लाजू नका वहिनी, नमस्कार करा, काय लाजायचे. धन्यवाद दीप्ती, धन्यवाद बाळा सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. लालसिंग खैरे मांडे साहेब पण आलेले आहेत. रुपाताई नमस्कार, शुभरात्री, धन्यवाद. तात्या दादा बोलतात रुपाताई नमस्कार. रेखाताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ रेखाताई जेवण झाले आहे का? दीप्ती बाळा सपोर्टिंग कमेंट खूप खूप धन्यवाद. आणि दादा बोलतात रुपाताई कल्पना आहे. हो सांगितलं मी, तात्या दादांची मिसेस बायको आहेत कल्पना वहिनी, रावडे वहिनी. आणि रेखाताई धन्यवाद. दीप्ती बाळा धन्यवाद. जेवण नाही झालं बोलतायत. आणि साहेब बोलतायत शुभरात्री, शुभरात्री साहेब, धन्यवाद धन्यवाद. नयनाताई संजय दादा नमस्ते, श्री स्वामी समर्थ. काय झालं? दीप्ती बोलते समर्थ. रुपाताई बोलतात बाजीराव दादा या सर्व नमस्कार. काय तुमच्या मोबाईलमध्ये नेटवर्क गेला असेल बघा, सगळ्यांना दिसतंय. कोलवाडा शान धन्यवाद. ताते बोलतात ज्ञानदीप ताई नमस्कार, तुमच्या वहिनी आहे माझे कल्पना शेजारी सविता यांच्या. मच्छिंद्र भाऊ बोलतात सविता ताई वहिनी साहेब कुठे, लाजू नका. नाहीच लाजतो, नाही लाजत. धन्यवाद. रुपाताई बोलतात तात्या भाऊ दादा नमस्कार. नयनादीप ताई बोलतात कानफुके दादा नमस्कार, धन्यवाद. तात्या दादा बोलतात रुपाताई कल्पना आहे बरं, धन्यवाद. नयना नयनाताई पण आलेल्या आहेत. नयनाताई खूप खूप स्वागत लाईव्ह आल्याबद्दल, तुमचंही खूप खूप स्वागत. नयनाताई बोलतात रेखाताई आणि रुपाताई नमस्कार आणि शुभरात्री. गॉड फ्रॉम ताई धन्यवाद, नमस्कार सर्वांना नमस्कार, खूप खूप धन्यवाद. आणि संक्रांती ताई पण आलेल्या आहेत, नमस्कार नमस्कार, धन्यवाद. रुपाताई बोलतात बाई हो का दादा. कल्पना वहिनी नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तात्या दादा बोलतात आदिनाथ दादा तुमच्या वहिनी आहे शेजारी सविता ताईच्या पलीकडे, धन्यवाद. आदिनाथ दादा खूप खूप धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. आणि बोलतात बाजीराव दादा कुठे आहे? साहेब आहेत घरातच. मच्छिंद्र दादा बोलतात धन्यवाद. कल्पना ताई धन्यवाद. नयनाताई नमस्कार. रेखाताई बोलतात धन्यवाद दादा. मच्छिंद्र बाबा बोलतात सविता ताई मी लाईक केलेलं आहे, कोणाला सांगू नका बरं का. ओके हसतात, धन्यवाद. अनुराधा ताई बोलतायत वहिनीला बोलायचं सांगितलं नाही का? हो बोलतायत बोलतायत, वहिनी पण बोलतायत, सर्वांना नमस्कार करतायत अनुराधा ताई.
धन्यवाद. रेखाताई बोलतात आम्ही ऐकले हो मच्छिंद्र दादा. प्रीतीताई नमस्कार. जेवण झालं का? नाही हो, जेवायचंय. आणि प पत्रेराव झुंजार साहेब पण आलेले आहे. साहेब नमस्कार, धन्यवाद. आदिनाथ भाऊ नमस्कार, राम राम. रुपाताई बोलतात अगं बाई माझ्या दोन्ही लाडक्या वहिनी साहेबांना नमस्कार. कोटी कोटी तुम्हाला पण आमच्या दोघीकडून भाऊजाकडून खूप खूप साष्टांग दंडवत होतो.
नमस्कार नमस्कार म्हणा.
ननंदबाई कशा आहात तुम्ही? झालं का जेवण ननंदबाई? धन्यवाद रेखाताई. फॅन बंद केला असेल. मच्छिंद्र भाऊ धन्यवाद. रेखाताई धन्यवाद. रुपाताई बोलतात कल्पना वहिनी साहेब बोला काहीतरी आमच्याशी. कशात म्हणा, झाला का जेवण रुपाताई? बोला बोला ना, कसा जेवण झालं का म्हणा रुपाताई?
हा.
बोला तर रुपाताई लय जुने येतात आहे ना माहिती?
आहे.
हो बोलले बघा. ताते बोलतात बोलतात रामकृष्ण धन्यवाद.
ते आलते ना मग आमच्या.
सपोर्ट आलत्या.
हा.
हां, मी लाईव्हला मी लाईव्हला बघितलेलं आहे.
मी नव्हते घरी.
आणि ताते बोलतात ओम नमः शिवाय सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. रेखाताई हसतायत का हो रेखाताई? धन्यवाद. कल्पना जोडून नमस्कार करा. हो, हात जोडूनच नमस्कार केले हो दादाश्री. मच्छर भाऊ ताई दाजी बाजीराव दाजी रुपात रुपाताई बोलतात आजीनाथ दादा नमस्कार धन्यवाद. रेखाताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. मच्छिंद्र दादा बोलतात बाजीराव दाजी पाऊस आहे का तुमच्याकडे? हो सकाळी होता, आत्ता नाही, आबाळ आहे. आणि गॉड फ्रॉम ताई धन्यवाद. वहिनी घाबरत आहे काय? नाही नाही घाबरत, का घाबरतील त्या? आणि ताते बोलतात बोलतात हात जोडले हो सर्वांना, तुम्ही पाहिलं नाही, तुम्ही नव्हते तेव्हाच नमस्कार केला सर्वांना. दीपक भाऊ पण आलेले आहे. दीपक भाऊ बोलतात नमस्कार ताई. नमस्कार दीपक भाऊ, धन्यवाद. रुपाताई नमस्कार. एकच भाऊ तात्या भाऊ, एकच भाऊ तात्या भाऊ धन्यवाद दादा. सोमा भाऊ पण आले. सोमा भाऊ धन्यवाद. सोमा भाऊ ह्या आहेत बघा तात्या भाऊ, ते आता तुम्ही ओळखतात सोमा भाऊ वहिनी आहेत, रावडे वहिनी. सोमा भाऊ लाईक दोन धन्यवाद सोमा भाऊ. आणि रुपाताई बोलतात जेवण झालं पण दोघे वहिनी साहेबांचं. नाही नाही जेवायचं आहे आता. दीपक भाऊ बोलतात जय शिवराय जय शंभूराजे. सोमा भाऊ बोलतात रुपाताई नमस्कार. आणि पत्रे साहेब बोलतात मच्छिंद्र भाऊ नमस्कार, शुभरात्री. मच्छिंद्र भाऊ बोलतात महाराष्ट्र राज्याचे भावी मुख्यमंत्री सन्माननीय बाजीराव दाजी खूप वरती लाईव्हवरती स धन्यवाद. सोमाभाऊ धन्यवाद. सोमाभाऊ नमस्कार बोलताय ताई. रुपाताई बोलतात सोमासाहेब नमस्कार हो मा. रेखाताई बोलतात जाऊ द्या एकदा की झाले. साहेब बोलतात दीपक भाऊ राम राम नमस्कार. दादा बोलतात आदरणीय सोमादादा नमस्कार, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सोमा बोलतात भाऊ नमस्कार. आणि पत्रे साहेब सोमाभाऊ राम राम आणि धन्यवाद. दीपक भाऊ बोलतात रंजून सर नमस्कार. आणि मच्छिंद्र भाऊ बोलतात महाराष्ट्रात सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. दादा बोलतात त्याच्या लाईव्हमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद दादा. सोमाभाऊ बोलतात तात्या भाऊ नमस्कार, आम्हाला नको तुमचं, आम्ही दिसत नाही. धन्यवाद. तिथे कमी तिथं आम्ही. अनुराधा ताई बोलतात धन्यवाद तात्या भाऊ. सोमा भाऊ बोलतात बी एम भाऊ नमस्कार, धन्यवाद भाऊ. मच्छिंद्र भाऊ जिथे तिथे जिथे कमी तिथं आम्ही, धन्यवाद भाऊ. दादा बोलतात आकाशात उडतो पाखरांचा थवा सविता ताईच्या लाईव्हमध्ये सोमादादांचा हवा. धन्यवाद दादा, धन्यवाद दादा. मच्छिंद्र दादा नमस्कार. मच्छिंद्र दादा बोलतात सविता ताई चेतन कुठे गेला आहे, आज दिसत नाही. चेतन गेला बेडरूम मध्ये खेळतोय, मी हॉलमध्ये बसले, चेतन गेला खेळायला. रुपाताई बोलतात हो मी मी कल्पना वहिनीला भेटायला गेले होते. <laughs> वहिनी शेतात गेल्या होत्या, हसतायत. हो काय रुपाताई, आम्हाला पण या हो कल्याणला भेटायला. त्या मामाला पण, मच्छिंद्र मामाला हाय कर कर एक मिनिट पटापट. आणि निकिता ताई पण आलेल्या आहेत, धन्यवाद. मच्छिंद्र मामा बोलतात ना आता जा. आणि निकिता ताई नमस्कार, धन्यवाद. निकिता ताई हे बघा रावडे वहिनी, त्याचं सगळ्याच तुम्हाला ओळखू द्यात ना तुमच्या लाईव्हमध्ये इकडे आले म्हणून सांगणार होते. अनुराधा ताई नमस्कार. मच्छिंद्र दादा बोलतात सविता ताई वाटले पाणी, धन्यवाद. ताते दादा बोलतात आदरणीय निकिता ताई नमस्कार, हार्दिक हार्दिक अभिनंदन. निकिता वहिनी बोलतात वहिनी नमस्कार. निकिता ताई नमस्कार, धन्यवाद. सोमा भाऊ बोलतात आमची आवाज नसते, आम्ही जमिनीवर असतो, धन्यवाद भाऊ. ताते दादा बोलतात निकिता ताई तुमची वहिनी आहे बरं का शेजारी? हो निकिता ताई पण ओळखतात. सावळे साहेब पण आलेले आहेत. कल्पना ताई नमस्कार आणि शुभरात्री. आणि लाईव्ह सभेला उपस्थित आहे त्याबद्दल सहर्ष स्वागत, खूप खूप धन्यवाद. धन्यवाद साहेब. साहेब बोलतात निकिता ताई नमस्कार, शुभरात्री. मच्छिंद्र भाऊ बोलतात सविता ताई माझी कमेंट बघत नाही. हो तुमच्याच कमेंट वाचल्या हसतायत. परत रुपाताई बोलतात बाय बाय दोन्ही वहिनी, बाय बाय रुपाताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल खूप स्वागत. निकिता ताई बोलतात तरीच बाय पुढं तरी निकिता वहिनी. आणि राधे राधे सिस्टर नमस्ते. नमस्ते ताई. मच्छिंद्र बोलतात वहिनी साहेब बोला हो अजून नका बोलतात बोलतात वहिनी साहेब. रुपाताई बाय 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 रुपाताई, धन्यवाद. ताते दादा बोलतात रामकृष्ण रामकृष्ण हरी, धन्यवाद सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. सोमा भाऊ बोलतात मच्छिंद्र दादा तुमची कमेंट होते. दीपक भाऊ बोलतात काय बघता रागाने, बावीस नंबर लाईक केले वाघाने, धन्यवाद भाऊ. निकिता ताई बोलतात सविता वहिनी नमस्कार. नमस्कार निकिता वहिनी, कशा आहात आपण? शंकर साहेब पण आलेले आहेत, बोलतात रीणा दीदी नमस्कार. रीणा दीदी नमस्कार, धन्यवाद.
आणि मच्छिंद्र भाऊ बोलतात कसं काय कमेंट हाईट होते माझी, मला कळत नाही. मला दिसताय तो मच्छिंद्र भाऊ. तुम्हाला ब्ल्यू द्यायला सांगू काय? ताते भाऊ दादा बोलतात सविता ताईच्या लाईव्हमध्ये धन्यवाद भाऊ. आणि सोमा भाऊ बोलतात चेतन बाळा कसा आहेस? चेतन बाळा गेला खेळायला पळून आता. निकिता ताई बोलतात तात्या भाऊ दादा जॉईन लाईव्ह आहे का? जॉईन लाईव्ह नाही निकिता ताई. रावडे वहिनी मला इथं आल्यात कल्याणला माझ्याकडे भेटायला, मी बोलवलं होतं त्यांना. तात्या दादा त्यांच्या घरीच आहेत, वहिनी फक्त माझ्याकडे आल्यात. आणि ते बोलते ह्या माझ्या वहिनी आहेत त्याच्यामुळे आल्यात मला भेटायला. शंकरराव साहेब आले, दीपक भाऊ नमस्कार. तात्या दादा बोलतात आदरणीय शंकर दादा नमस्कार. आणि काशी दादा नमस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत, धन्यवाद. काशी भाऊ धन्यवाद, खूप खूप स्वागत. काशी भाऊ लाईक डन वहिनी साहेब. काशी दादा नमस्कार, खूप खूप धन्यवाद लाईक डन केल्याबद्दल, लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप स्वागत. मच्छिंद्र भाऊ काशीनाथ भाऊ नमस्कार. दीपक भाऊ बोलतात शंकर सर नमस्कार. सोमा भाऊ बोलतात मच्छिंद्र भाऊ कमेंट करा. तात्या दादा बोलतात मच्छिंद्र दादाचं स्वागत, धन्यवाद. काशी दादा बोलतात सॉरी माझी लाईव्ह चालू आहे, बाय बाय. हो बाय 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 दादा. मच्छिंद्र भाऊ बोलतात हो हाय भद्राव साहेब पण आलेले आहेत. काशीराम शेठ राम राम आणि शुभरात्री. आणि अनुराधा ताई बोलतात जेवण झालं का सगळ्यांचं? जेवायचं आहे. सर्व फॅमिलींचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. दादा नमस्कार, धन्यवाद. सोमाभाऊ बोलतात काशीभाऊ नमस्कार. निकिता ताई बोलतात बाजीराव दादा नमस्कार. हायबदराव साहेब बोलतात मच्छिंद्र भाऊ नमस्कार. सोमाभाऊ नमस्कार आणि शुभरात्री. ताते दादा बोलतात माझ्या लाडकी बहीण अनुराधा स्वागत, नमस्कार नमस्कार, धन्यवाद. दीपक भाऊ धन्यवाद. सोमा भाऊ बी एम भाऊ नमस्कार. धनाजी भाऊ श्री हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. धनाजी भाऊ नमस्कार, धन्यवाद. ताते दादा बोलतात आमचे मेवणे सोमा दादा हार्दिक हार्दिक नमस्कार. लाईट लावून ठेवा. अनुराधा ताई नमस्कार. अर्चना अर्चना ताई पुन्हा सविता नमस्कार नमस्कार. हे बघा तात्या दादा माझ्या वहिनी बघा रावडे वहिनी आलेल्या आहेत. अर्चना ताई कसे आहेत तब्येत बऱ्या आहेत का तुम्ही? अर्चना ताई सत्तावीस नंबर लाईक डन, धन्यवाद अर्चना ताई, खूप खूप स्वागत. दादा बोलतो नमस्कार, सपोर्ट कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. प्रमिला दीदी धन्यवाद, नमस्कार, कशा आहात आपण? लाईक डन, धन्यवाद. साहेबराव साहेब बोलतात धनाजी राम राम राम. प्रमिला दीदी बोलतात सविता भाभी राधे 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 प्रमिला ताई. अर्चना ताई बोलतात तात्या बोलतात नमस्कार. सोमा भाऊ बोलतात तुम्ही काय बोला तात्या भाऊ साहेब आमचे तुम्ही धन्यवाद. प्रमिला दीदी बोलतात कैसे हो सविता भाभी? मैं अच्छी हूँ प्रमिला दीदी, आप कैसे हो?
प्रमिला भाभी बोलतात तात्या दादा नमस्ते. हाय हाय बाजीराव साहेब बोलतात. अर्चना ताई नमस्कार, शुभरात्री. नम निकिता ताई बोलतात तुमची वहिनी आहे? हो, माझी वहिनी आहेत त्या. आणि निकिता ताई बोलतात का तात्या भाऊ माझे भाऊ आहेत, त्याच्यामुळे त्या माझ्या वहिनी आहेत.
हम्म. हम्म.
आणि अर्चना ताई बोलतात बाजीराव दादा नमस्कार, सुधीर सुधारले साहेब पण आलेले आहेत बोलतात. प्रमिला दी नमस्कार, शुभरात्री. आणि तात्या दादा बोलतात प्रमिला दीदी नमस्ते, धन्यवाद प्रमिला दीदी.
हम्म.
बोलतात सोमा दादा नमस्कार. दादा बोलतात सुधीर सुधारले दादा नमस्कार, हार्दिक हार्दिक स्वागत. अर्चना ताई बोलतात जेवण झाले का बाजीराव दादा सविता वहिनी? नाही अर्चना ताई, जेवायचं आहे आता. दीपक भाऊ बोलतात बाजीराव दादा कुठे आहेत ताई? दीपक भाऊ आहेत ते पण इथं, त्यांना नाही फेस लाव दाखवायला होते म्हणून नाही दाखवते, त्यांच्या कामात नाही चालत. धन्यवाद. आणि प्रमिला दिदी बोलतात बाजीराव दादा नमस्ते आणि शुभरात्री. तात्या दादा बोलतात अर्चना ताई सुद्धा आले आहेत आपल्या लाईव्हला स्वागत, धन्यवाद. अर्चना ताई बोलतात जे लाईव्ह करायचं त्यांनी करा. तात्या दादा बोलतो सीताताईकडून कल्पना ताईकडून नमस्कार तुम्हाला, धन्यवाद दादा. निकिता ताई बोलतात बाजीराव दादा नमस्कार. तात्या भाऊ दादा नातेवाईक आहेत का? हो बाजीराव दादा आणि तात्या भाऊ दादा तुम्ही नातेवाईक आहात का? हो, ता कल्पना ताई बाजीराव दादांची बहीण आहेत आणि तात्या भाऊ पण माझे भाऊ आहेत, म्हणून ते आले आहेत माझ्याकडे भेटायला. धन्यवाद. प्रमिला ताई बोलतात कशी हो सविता दीदी? मैं अच्छी हूँ प्रमिला दीदी. दादा बोलतात कल्पना अजून नमस्कार ताई. झाला आता मी पाच मिनिटात जा बरं पप्पा म्हणा, पंधरा मिनिटं झाली का म्हणून वीस फॅन बी चालू नाही केला. जा बरं पप्पा म्हणा वीस मिनिट जा ना पप्पा.
कर ना जाऊन. अजून सात मिनिटं, अर्धा तास.
बरं ठीक आहे. अर्चनाताई बोलतात आज खरं खूप त्रास होत आहे वहिनी.
म्हणून
मग दवाखान्यात जा अर्चनाताई, चांगली स्टेटमेंट घ्यावं. लाईव्हला नाही राहिलं तरी चालेल, पण गोळ्या औषध खा. सोमादादा बोलतात थोडा वेळ आहे बी एम दादा भाऊ दुकान. हो सोमा भाऊ, मी पण पाचच मिनटं लाईव्ह जाणार आहे, बंद करणार आहे, जेवायचं आहे आम्हाला पण. आयुष्मान दिनभरे दादा बोलतात नमस्कार प्रमिला दीदी, राधे राधे. साहेब बोलतात अर्चनाताई अजून बरं वाटत नाही का? सोमादादा बोलतात कशा आहेत ताई तुम्ही? आणि बी एम भाऊ आम्ही खूप मजेत आहे, छान आहे. बोलतात ओके बाय बाय. आणि वहिनी नमस्कार, नम नमस्कार बोलतात तुम्हाला. मी ठीक आहे, तब्येत खराब आहे. प्रमिला ताई गोळ्या औषध घ्या. ओके सोमा भाऊ धन्यवाद. साहेब बोलतात बाजरा दादा दाजी थोड्या वेळाने फोन करतो. Okay, bye bye. Machhindra भाऊ बाय बाय. मी पण पाच मिनिटात बंद करणार आहे आता. पण म्हणजे खाना पिना हो गया का भाभी? नाही, जेवायचं आहे आता. खाना नहीं हो गया अभी, करने खाने का है. अर्चना ताई बाय बाय सर्वांना. अर्चना ताई बाय बाय. साहेब बोलतात मच्छिंद्र भाऊ राम राम, शुभरात्री. आमच्या चॅनलला भेट दिली त्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण रामकृष्ण. धन्यवाद दादा. साहेब बोलतात अर्चना ताई नमस्कार, शुभरात्री. तब्येत आहे का मग बरी? अर्चना ताई बोलतात नाही वाटत बरं. ओके. प्रमिलाताई राधे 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 राधे, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. अर्चना ताई बोलतात तब्येत बरी नाही माझी. ओके अर्चना ताई, काळजी घ्या. राधे राधे. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ बाजीराव दाजी दाजी धन्यवाद. बसप्पा बारा बनगाडे प्रमिला देवी नमस्कार, शुभरात्री. धन्यवाद साहेब. दादा बोलतात धनाजी जन कुबेर साहेब धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल स्वागत. धन्यवाद दादा. अर्चना ताई बोलतात दवाखान्यात पाच वेळा जाऊन आले तरी बरं वाटत नाही. काय झालं हो? बाहेर बाहेरचं बघा मग काही. श्रीताई पण आलेले आहे. तुमचं गाव कोणतं? आमचं गाव बीड. धन्यवाद दादा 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 धन्यवाद. आणि निकिता ताई सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. प्रमिला ताई धन्यवाद. निकिता ताई धन्यवाद. तातू दादा बोलतात आमची लाडकी बहीण निकिता कलिंगड पाठवलं आहे. धन्यवाद वहिनीला मला पाठवल्याबद्दल भाऊ धन्यवाद. निकिता ताई धन्यवाद. मच्छिंद्र भाऊ सोमा भाऊ धन्यवाद. बोलतायत साहेब सर्वांना. राकेश म्हात्रे राकेश भाऊंना पण नमस्कार करतायत साहेब. सर्वांचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप माझ्याकडूनही धन्यवाद. निकिता ताई नमस्कार, धन्यवाद. सर्वांचे खूप खूप धन्यवाद. लाईव्ह आल्याबद्दल खूप खूप स्वागत. अर्चना ताई बोलतात किडनी प्रॉब्लेम झाला आहे वहिनी. अरे बापरे, मग तर खूपच मोठा प्रॉब्लेम. तरी पण काळजी घ्या, गोळ्या औषध खचून जाऊ नका, घाबरू नका अर्चना ताई, असं काय नाही, बरं होतं. दादा बोलतात अर्चना ताई तुमची वहिनी बघितली का? ननंद भाऊजा दोघी जणी हो पाहिले ना अर्चना ताईंनी. अर्चना ताई ओळखतात ना आरावडी वहिनींना. आणि पैलवान भैरू पैलवान साहेब पण आलेले आहेत. बोलतात अर्चना ताई उपचार सुरू करा. धन्यवाद.
तीन मिनिटं.
ठीक आहे. आता सर्वांना सर्वां ताई दादांचं मनापासून परत एकदा धन्यवाद. निकिता ताई खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप स्वागत. आता मी दोन मिनिटात लाईव्ह बंद करते, आपला जास्त वेळ नाही घेत. दादा बोलतात ननंद भाऊजा यांचा विजय असो. धन्यवाद भाऊ कमेंट केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि अर्चना ताई बोलतात भीती वाटते वहिनी. नका भी हो, काय नाही एवढं काळजी नका करू. देव आहे तुमच्या पाठीशी, आम आम्ही पण आहेत. फक्त दवाखान्यात जा, वेळेवर गोळ्या औषध घ्या. धन्यवाद दादा. आता दोन मिनिटात बंद करते, आम्हाला पण जेवायचं, पाऊस यायला झाले ते पण भेटत. धन्यवाद. छोटे आता ना बंदच कर, एक लाईक आलं कर बंद.
गल्ला बोल. बाय बाय कर मग मला.
बाय बाय सर्वांना. Bye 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 bye. Bye.
देऊन.